तुझीच मी अशी ही (भाग 37), लेखिका अश्विनी घोळवे. मागील भागात आपण पाहिले की. जे माझं आहे ते मी कसंही मिळवतेच. तू फक्त माझा आहेस अंश, फक्त माझा. लवकर तू आणि मी एक होणार. I am coming baby, I am coming. लवकरच मी तुमच्या आयुष्यात परत एकदा एंट्री करणार आहे. Just waiting for Priya's birthday. ती चेहऱ्यावर विचित्र एक्सप्रेशन देत क्रूर हसत बोलते. दुसरीकडे त्यांच्या आयुष्यात येणाऱ्या वादळापासून अनभिज्ञ असलेले प्रिया आणि अंश एकमेकांच्या मिठीत गाढ झोपले होते. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळी नेहमीप्रमाणेच अंशला लवकरच जाग आली. त्याने डोळे उघडून त्याला बिलगून झोपलेल्या प्रियाकडे पाहिलं आणि त्याच्या चेहऱ्यावर हसू पसरलं. अशी सकाळ रोज झाली तर किती छान होईल ना? झोपेत पण माझा स्पर्श ओळखते, माझ्यावर किती विश्वास ठेवते. काल नशेत कशी माझ्यावर हक्क गाजवत होती आणि शुद्धीत असली की माझ्यापासून घाबरून दूर पळत असते. पहिल्यासारखं माझ्याशी नॉर्मल कधी वागशील Priyu? I am desperately waiting for that day. अंश तिच्या निरागस चेहऱ्याकडे बघत मनात बोलत असतो. ती झोपेतच त्याच्या छातीवर गाल रब करते तसं त्याच्या अंगावर शहारा येतो. तो कसंतरी स्वतःच्या भावना कंट्रोल करत होता. एवढ्यात प्रिया परत हालचाल करते तसं अंश पटकन डोळे मिटून झोपण्याचं नाटक करतो. प्रिया हळूच डोळे किलकिले करून बघते तर तिला अंशचा चेहरा दिसतो. तशी ती डोळे झाकून परत उघडते तरी तो तिच्या जवळच असतो. ती डोळे चोळून बघते तर खरंच तो तिच्या जवळ होता आणि ती त्याच्या मिठीत झोपली होती. तशी ती पटकन त्याच्या मिठीतून बाजूला होऊन डोक्याला हात लावून उठून बसते. तिचं डोकं भयंकर दुखत होतं. ती उठली तसं अंश पण आळोखे पिळोखे देऊन उठून बसतो. गुड मॉर्निंग बायको, अंश हसत तिच्याकडे बघत म्हणाला. गुड मॉर्निंग, प्रिया डोकं धरूनच त्याच्याकडे न बघता म्हणाली. अंश काहीच बोलला नाही पण तिच्यावरून नजर पण हटवली नाही.
प्रियाला जाणवलं तो तिच्याकडेच बघतोय. तसं तिने त्याच्याकडे बघितलं. त्याची नजर तिच्यावरच होती. तो एकटक तिला बघत होता. तो कुठे बघतोय म्हणून तिने त्याची नजर फॉलो करत स्वतःकडे बघितलं तसे तिचे डोळे मोठेच झाले. तिचा पदर खांद्यावरून खाली पडला होता आणि साडी थोडी अस्ताव्यस्त झाली होती. ती घाईत गडबडीने पदर घेत उठून उभी राहिली तशी अंशने नजर फिरवली. रूममध्ये भयान शांतता पसरली होती. त्या शांततेला भंग करत प्रिया बोलली. अंश, काल रात्री आपल्यात काही झालं का? आणि आपण कुठे आहोत? प्रिया अडखळत इकडे तिकडे बघत म्हणाली. तसं अंशने तिच्याकडे वळून बघितलं. त्याला प्रियाची मस्ती करायची लहर आली आणि तो बेडवरून उतरून एक एक पाऊल टाकत तिच्याकडे येत होता. तशी ती हळूहळू मागे सरकत भिंतीला जाऊन टेकली. हो, खूप काही झालं आपल्यात रात्री. आणि काल तू खूप ड्रिंक केली होती म्हणून मी इथेच हॉटेलमध्ये आपल्यासाठी रूम बुक केली. अंश तिच्यासमोर येऊन उभा राहत आणि भिंतीवर तिच्या दोन्ही बाजूला हात ठेवत तिच्या डोळ्यात आरपार बघत म्हणाला. काय झालं आणि मी काय केलं? मला काहीच आठवत नाहीये आणि डोकंही खूप दुखतंय. प्रिया खाली मान घालून अडखळत म्हणाली. जे लग्नानंतर नवरा बायकोत होतं तेच आपल्यात झालं. तू काल खूप ड्रिंक केली होती त्यामुळे डोकं दुखत असेल. आणि तुला काहीच आठवत नाहीये का, की न आठवण्याचं नाटक करतेस? अंश तिची अवस्था पाहून त्याचं हसू दाबत म्हणाला. तशी प्रियाने झटकन मान वर करून त्याच्याकडे पाहिलं. अंश गंभीर चेहरा करून तिच्याकडेच बघत होता. नाही नाही, मी नाटक नाही करत. मला खरंच काही आठवत नाहीये. पण असं काही नाही झालं आपल्यात. तू खोटं बोलतोयस ना? प्रिया केविलवाण्या नजरेने त्याच्याकडे बघत म्हणाली. नाही, मी खोटं बोलत नाहीये. तू नशेत माझा फायदा घेतलास. हे बघ तुझ्या नखांचे ओरखाडे. अंश त्याच्या मानेवर काल तिने किस करताना केलेले नखांचे निशाण दाखवत म्हणाला. ते ओरखडे पाहून प्रियाच्या डोळ्यात पाणी आलं. हे प्रिया, काय झालं? तू रडतेस का? आणि हे सर्व लग्नानंतर प्रत्येक नवरा बायकोत होतं. आपल्यातही झालं आणि कधी ना कधी होणारच होतं. आणि असेही आपलं एकमेकांवर प्रेम आहे. अंश तिचे डोळे पुसत म्हणाला.
नाही, माझं नाहीये तुझ्यावर प्रेम. प्रिया रडत त्याचे हात झटकून त्याला दूर ढकलत म्हणाली. खरंच नाहीये? अंश स्वतःला सावरत म्हणाला. नाही नाही नाही, माझं तुझ्यावर प्रेम नाही, प्रिया म्हणाली. ओके, मग हे काय आहे? अंश तिच्यासमोर काल तिने तिचं प्रेम कबूल केलं तो व्हिडिओ प्ले करत म्हणाला. तो व्हिडिओ जसा जसा पुढे जात होता तसे तिचे डोळे मोठे होत होते आणि तिने तिचं अंशवर असलेलं प्रेम कबूल करून आणि त्याला केलेला किस पाहून तर तिने डोळे गच्च मिटून घेतले. तिची हिंमत होत नव्हती त्याला नजर मिळवायची. I love you Priyu, I really love you, Ansh हळूच बोलून तिला मिठीत ओढून घेतो. प्रिया काहीच बोलत नाही, पण त्याला स्वतःपासून दूर पण करत नाही. शांतपणे त्याच्या मिठीत उभी होती. बऱ्याच वेळाने अंश तिला स्वतःपासून दूर करत बेडवर आणून बसवतो आणि स्वतः तिच्यासमोर गुडघ्यावर बसतो. प्रिया एकटक त्याला बघत होती. I know Priyu, तुला खूप प्रश्न पडले असतील, पण काल रात्री आपल्यात काहीच झालं नाही. पण एकच सांगतो, खरंच मी खूप आधीपासून तुझ्यावर प्रेम करतो. मी तुला प्रपोजही करणार होतो. त्याआधीच काही लोकांनी रॉकीला मारून त्याच्या जाण्याला तू जबाबदार आहेस, तुझ्यामुळे तो गेला असे तुझ्याविरुद्ध खोटे पुरावे मला देऊन आपल्यात गैरसमज निर्माण करून आपल्याला वेगळं केलं. अंश बोलतच होता. आणि तू त्या खोट्या पुराव्यावर विश्वास ठेवलास, एवढंच ओळखलं तू मला? प्रिया उपहासाने हसत म्हणाली. I am sorry ना, मी मान्य केली ना माझी चूक आणि कितीदा माफीही मागितली तुझी, पण तू माफच करत नव्हतीस आणि माझ्यापासून दूर पळत होतीस. मग नाईलाजाने मला साचीसोबत नाटक करावं लागलं. अंश बोलता बोलता बोलून गेला. म्हणजे हे सर्व साची आणि तू? प्रिया डोळे बारीक करून म्हणाली. मी आणि साची हे फ्लर्टिंग, डान्स वगैरे तुला जेलस फील करण्यासाठी करत होतो. म्हणजे जेलस होऊन का होईना तू तुझं माझ्यावर असलेलं प्रेम कबूल करशील आणि झालंही तसंच, अंश हसून म्हणाला. आणि किस? प्रिया त्याला रोखून बघत म्हणाली. ते किस तर आमच्या प्लॅनमध्ये नव्हतं, ती साची मुद्दाम करत होती, अंश बारीक चेहरा करून म्हणाला. तू तू जा तुझ्या साचीकडे, माझ्या जवळ नाही यायचं, सारखं मला त्रास देत असतोस, प्रिया त्याचे हात झटकून त्याला दूर ढकलत म्हणाली.
प्रिया, साची आपल्यामध्ये कुठून आली आणि मी का जाऊ तिच्याकडे? तू माझी लग्नाची बायको आहेस तर मी तुझ्या जवळच येणार ना? आणि असेही तुझं माझ्यावर प्रेम आहे. अंश परत तिचे हात हातात घेत म्हणाला. नाहीये प्रेम, I hate you. Priya तिचे हात सोडवून घेत बेडवरून उठत म्हणाली. But I really love you. अंश तिचा हात पकडून पटकन उभा राहत बोलला आणि तिच्या ओठांवर ओठ टेकवून किस करू लागला. प्रिया त्याच्या तावडीतून सुटण्यासाठी धडपडत होती, पण अंशने तिच्यावर असणारी पकड घट्ट करत तिला अजूनच स्वतःजवळ खेचून किस करू लागला. क्रमशः. भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हा भाग कसा आहे ते नक्की लाईक, कमेंट्स आणि शेअर करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. कथेचे सर्व भाग नित्यनेमाने प्रदर्शित होतील, त्यामुळे तुमच्या प्रतिक्रियेने सहकार्य आवर्जून करत राहा. Stay tune. धन्यवाद.